शिरपूर तालुक्यातील महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घ्यावा शिरपूर तालुक्यातील कोणीही या अतिशय महत्वपूर्ण योजनेतून वंचित राहू नये यासाठी प्रशासनाने काळजीपूर्वक अंमलबजावणी करावी असे आवाहन माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटे पटेल यांनी केले शिरपूर येथे आरसी पटेल मेन बिल्डिंगमधील राजगोपाल भंडारी हॉलमध्ये नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी महिला व बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बैठक व पीपीटीद्वारे ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता आमदार अमरीशभाई पटेल तहसीलदार महेंद्र माडी शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील गटविकास अधिकारी संजय सोनवणे अधिकारी गणेश सुरवाडकर बाल विकास अधिकारी एक वैशाली निकम प्रकल्प अधिकारी दोन श्रीमती पी आर पाटील शहरी विभाग पर्यवेक्षिका श्रीमती एस वाय सोनवणे आदी व्यासपीठावर उपस्थित होते यावेळी शिरपूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका शिरपूर आमदार कार्यालयातील स्वयंसेवक भाई फ्रेंड स्वयंसेवक व कार्यकर्ते तालुक्यातील अधिकारी कर्मचारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी तहसीलदार महेंद्रमाडी गटविकास अधिकारी संजय सोनुणे बाल विकास प्रकल्प अधिकारी वैशल्य निकम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून शिरपूर तालुक्यातून कोणीही वंचित राहणार नाही याबाबत योग्य त्या सूचना दिल्या मुली याच्यामध्ये संबंधित होणार आहे अडीच करोड तर तुम्ही अडीच करोड लोक रोज भिडले असेल तर कसं होणार शासन करतील पण आपण नर्वस होऊ नका आपल्याला हे काम करायचं कशासाठी काम करायचं हे पुण्याचे काम जीवनामध्ये ते जीवना जर पैसे मिळाले आपले बुलणे त्याला लागलेलं आहे असं समजा तुम्ही उलटा समजू नका त्याला आपण पॉझिटिव्ह ज्ञान